नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक. माझ्या शेतामधील आज सेंद्रिय पद्धतीनं गहू मशीनच्या द्वारे काढलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पूर्ण विषमुक्त शेती विषमुक्त अन्न या अंतर्गत आपण हा गहू या ठिकाणी पेरलेला होता आणि पूर्ण गहू या ठिकाणी काढलेला आहे आणि त्याची रास या ठिकाणी पडत आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, अपेक्षित बावीस किलो गहू पेरलेला होता, त्याला सेंद्रिय पद्धतीनं पूर्ण मी नियोजन करून हा गहू या ठिकाणी घेतलेला आहे आणि बावीस किलो गव्हाला अपेक्षित मी बारा क्विंटल गहू या ठिकाणी धरलेले होते. तरी आज आपल्या परिसरामधील जुनोना या ठिकाणची मशीन ही आपल्या शेतामध्ये आलेली आहे. दादा, तुमचं नाव सांगा सगळं.
विलास विलास सुरोशी.
विलास भाऊ सुरोशी यांनी आपल्या शेतामध्ये मशीन आणून हे माझं गव्हाचं खळं या ठिकाणी पूर्ण करून दिलेलं आहे. दादा, अपेक्षित गहू किती झाले असतील हे? तुम आ
पंधरा क्विंटल. पंधरा क्विंटल.
पंधरा क्विंटल. मी व्हिडिओच्या माध्यमामधून सांगितलं होतं की अपेक्षित बा बावीस किलो गव्हाच्या पेऱ्याला बारा क्विंटल होतील, पण मशीन या ठिकाणी चालवणार आणि त्यांचे मालकसुद्धा या ठिकाणी सोबत आहे. त्यांचं म्हणणं आहे की पंधरा क्विंटल गळगळ असतील, गळगळ गहू पंधरा क्विंटल या ठिकाणी झालेले आहेत. विषमुक्त शेती विषमुक्त अन्न यो याच्या अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांनी असं अन्न पिकवावं आणि जगाचा पोशिंदा म्हणून विषमुक्त अन्न आपण जगाला द्यावं, हीच या ठिकाणी अपेक्षा. दादा, तुमचा नंबर सांगा, कोणाला जर मशीन लागली तर या व्हिडिओच्याच माध्यमामधून नंबर जाईल.
शहाऐंशी एकोणसत्तर
शहाऐंशी एकोणसत्तर बावीस झिरो सहा सत्तावीस हा मशीन मालक आणि ड्रायव्हर यांचा नंबर आहे.
बावीस झिरो सहा सत्तावीस.
जर कोणाला मशीन लागली तर हे आपला जुनोना, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणचे आहेत. आपण आपल्या शेतामध्ये मशीन नेऊन चांगल्या पद्धतीनं हे गव्हाचं पीक काय काय काढतात आता?
गहू, करडं, सोयाबीन,
गहू, करडं, सोयाबीन, सूर्यफूल, सूर्यफूल, तूर असे विविध आ हरभरा पण काढतात.
सूर्यफूल, तूर, हरभरा, हरभरा.
बघा, असे विविध पिकं हे काढत आहेत.
सुंदर. माझ्यासुद्धा शेतामध्ये कुठेही ओंबीसुद्धा शिल्लक राहिलेली नाही. चांगल्या पद्धतीचं पेर हे असणारी मशीन आपल्याला अवेलेबल आहे. जर कुणाला लागली तर आपण नम संपर्क साधा आणि आपलं कमी वेळामध्ये उत्पन्न तयार करून घ्यावं या हेतून ही मशीन आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जुनोना या ठिकाणी सुरेश भाऊन आणलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.